श्री.संत नामदेव महाराज समाधी महोत्सवानिमित्त आंतरशालेय स्पर्धांना प्रारंभ. श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या सहाशे चौऱ्याहत्तराव्या समाधी महोत्सवानिमित्त इचलकरंजी व परिसरातील आंतरशालेय स्पर्धांना रविवारी प्रारंभ झाला. आंतरशालेय स्पर्धांचे हे सलग चौतीसावं वर्ष आहे. श्री नामदेव महाराजांच्या समाधी महोत्सवानिमित्त प्रतिवर्षी श्री नामदेव समाज सेवा मंडळ व श्री संत नामदेव युवक संघटना यांच्या वतीनं आंतरशालेय स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
रविवारी स्पर्धांचा उद्घाटन समारंभ होऊन इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या सहा गटात चित्रकला स्पर्धा सुरू झाली. नामदेव समाजोन्नती परिषदचे सातारा जिल्हा अध्यक्ष सुनील पोरे, मिरजेचे नामवंत वकील अनिल कोपार्डे यांच्या हस्ते स्पर्धांना प्रारंभ झाला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन करण्यात आलं. श्री संत नामदेव युवक संघटनेचे अध्यक्ष संदीप कल्याणकर यांनी स्वागत केलं, तर नामदेव समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष राजन उरणकर यांनी प्रास्ताविक केलं. प्राध्यापक अनिल अवसरे यांनी सूत्रसंचालन केलं, तर सुभाष भस्मे यांनी आभार मानले. नामदेव भवन येथे होणाऱ्या आंतरशालेय स्पर्धांमध्ये चित्रकला, पाठांतर, बुद्धिबळ, गायन, वक्तृत्व, समाजज्ञान, निबंध, वेशभूषा विविध प्रकारच्या स्पर्धा घेण्यात येणार आहेत. चित्रकला स्पर्धेसाठी दिवसभरात सुमारे दीड हजार विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. या प्रसंगी श्री संत नामदेव समाज सेवा मंडळ, श्री संत नामदेव युवक संघटना, नामदेव महिला मंडळ यांचे सर्व पदाधिकारी आणि समाज बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.